पिंपरी चिंचवड शहरातील महिंद्रा अँथिया सोसायटीमध्ये 13 एप्रिल रोजी भटक्या कुत्र्यांवर विषप्रयोग करून ठार मारल्याप्रकरणी संत तुकाराम नगर पोलिसांनी सोसायटीमधील सदस्य अलौकिक राजू कोटे याला ताब्यात घेतलंय. या सोसायटीमधील 12 भटक्या कुत्र्यांवर विषप्रयोग करण्यात आला होता. यात 8 कुत्र्यांचा तडफडून मृत्यू झाला होता. या प्रकरणात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी अलौकिक पहाटेच्या सुमारास आपली चारचाकी सोसायटीच्या आवारामध्ये 4 ते 5 वेळा फिरवताना दिसून आला. त्याच्या मागे काही भटकी कुत्री धावतानाची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद आहेत. अलौकिकच्या मोबाईलमध्ये सुद्धा विषप्रयोग करण्यासंबंधीचे गुगलवर सर्च केलेले दिसत आहे. अद्याप मुक्या प्राण्यांवर हा विषप्रयोग का करण्यात आला याबाबत माहिती समोर आली नाही. याबद्दलचा अधिक तपास संत तुकाराम नगर पोलीस करत आहेत.
दिनांक 13/4/25 रोजी महिंद्रा अँथिया सोसायटीमध्ये एक साधारणपणे रात्री 10:30च्या सुमारास काही जे कुत्रे आहेत, जे फिर्यादी आणि काही प्राणीप्रेमी आहेत ते त्यांचा सांभाळ करतात. तर त्या अनुषंगाने ते कुत्र्यांना हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्याच्यापैकी 8 कुत्रे आत्तापर्यंत मयत झालेले आहेत. तर यामध्ये CCTV आणि याची पडताळणी करून एक अलौकिक राजीव कोटेचा या इसमास आपण काल अटक करण्यात आलेली आहे. तर यामध्ये साधारणपणे घटना घडण्याच्या पूर्वी दिनांक 13 तारखेला पहाटे 3:52 ते 4:19च्या सुमारास हा जो आरोपी आहे त्याची गाडी ही संशयितरित्या त्या परिसरामध्ये कंटिन्यू फिरताना मिळून आलेली आणि त्याच्या पाठीमागे डॉग फिरताना दिसत आहेत. त्याचबरोबर आरोपीचा मोबाईल पडताळणी केली असता त्याच्यामध्ये काही संशयित ॲक्टिव्हिटी मिळालेल्या आहेत, काही डॉगच्या अनुषंगाने सर्च करत असताना, तर त्या अनुषंगाने त्याला अटक करण्यात आलेली आहे. सदरबाबत तपास चालू आहे.